नमस्कार, मी सगळ्यांना आवाहन करतो, पोल्ट्री व्यावसायिक, म्हशीचा गोठा, गाय गोठा, त्याच्यानंतर हॅचरीज, शेळीपालन, वराहपालन, हे सर्व जे शेतीपूरक जे व्यवसाय आहेत ते महाराष्ट्र शासनाने आत्ता गेल्या आठवड्यामध्ये शेती समकक्ष म्हणजे शेतीचे जे काही दर्जा आहे त्या व्यवसायाला दिलेला आहे. याच्यासाठी पशुसंवर्धन विभागातर्फे पंचायत समिती शिरूर यांच्यामार्फत जे गुगल शीट आपल्याला भरायला सांगितलेले आहे ते सगळ्यांना मी आवाहन करतो की त्यांनी ते ताबडतोब भरून घ्यायचे, की जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये या शेती समकक्ष व्यवसायामुळं आपल्याला जे शेतीचे जे काही फायदे आहेत, जी काही शेतीची धोरणं आहेत त्याच्यानुसार आपल्याला अनुदान म्हणा, वीज बिल माफ म्हणा किंवा करमाफ म्हणा, अशा पद्धतीचे जे काय आहेत दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन, वराहपालन यांच्यासाठी वीज दरामध्ये तुम्हाला शेतीचं जे वीज दर आहे म्हणजे कृषी वीज दरामध्ये जे विद्युत पुरवठा आहे त्याप्रमाणे तुम्हाला सवलत मिळेल. तसेच ग्रामपंचायत करामध्ये तुम्हाला सवलत मिळेल. शेतीप्रमाणे कर्जावरील व्याजदर तुमचं कमी होईल. सोलर पंपासाठी अनुदान आहे. शासनाच्या योजनामध्ये थेट तुम्हाला सहभाग होण्याची संधी आहे. ताबडतोब जी लिंक दिलेली आहे त्या लिंकमध्ये आपल्याला गुगल शीटमध्ये फॉर्म तुमचा सबमिट केला की तुमचे पुढील फायदे चालू होतील. ज्यांना कोणाला काय अडचणी असतील, ज्यांना कोणाला हा विषय समजला नाही त्यांनी पशुवैद्यकीय दवाखाना वडगाव रासाई येथे संपर्क साधायचा आहे. माझा मोबाईल नंबर आहे 8055703688. या नंबरवर तुम्ही संपर्क साधला की तुम्हाला इथून माहिती मिळेल. नमस्कार.
आज आपल्या शंभूराजे पोल्ट्री फार्म या ठिकाणी आपले पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विश्वे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या राज्य शासनाने एक निर्णय घेतलेला आहे की जे शेतीपूरक आपले व्यवसाय असतील त्यामध्ये पोल्ट्री व्यवसाय असेल, दुग्ध व्यवसाय असेल, तुमचे आपले पॉलिहाऊस असतील, अशा अनेक जी क्षेत्र आपली शेतीपूरक आहेत, तर या क्षेत्रांसाठी त्यांनी ते क्षेत्र सर्व शेतीमध्ये ना?
समकक्ष, हां.
शेती समकक्ष यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना पोल्ट्रीसाठी जो आपला ग्रामपंचायत आपण कर भरतो ते करमाफी असेल, वीज माफी असेल, कर्जमाफी असेल, अशा अनेक सुविधा आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळं मी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आपल्या युवा क्रांती फाउंडेशन राष्ट्रीय किसान विकास मंचच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण सर्वांनी हे आपले फॉर्म त्या ठिकाणी सबमिट करावेत आणि या संधीचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. जय शिवराय.